आज आपण एक अशी खुशखबर सांगणार आहे जी प्रत्येक महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणेल. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना आता प्रत्यक्षात सुरूच आहे. लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात हेही आपल्याला माहिती आहे. पण योजनेबद्दल कोणती नवीन अपडेट आलेली आहे हे आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
राज्य सरकारतर्फे चालू करण्यात आलेल्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांच्या बँक खात्यामध्ये तेरावा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. आता चौदाव्या हप्त्याची प्रतीक्षा सुरू आहे. चौदावा हप्ता लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल असे राज्य सरकारतर्फे सांगण्यात आलेले आहे. सरकारने तेराव्या हप्त्याचे वितरण केल्यानंतर सव्वीस लाखाहून अधिक महिलांच्या अर्जाची कठोर तपासणी सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या चौदाव्या हप्त्यासाठी सरकारने पात्र आणि अपात्र महिलांची निवड केलेली आहे. अपात्र महिलांची यादी महिला ग्रामपंचायत कार्यालय किंवा अंगणवाडी केंद्रात तपासू शकता. पात्र महिलांची यादी नगरपालिका आणि योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तपासू शकता. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी सव्वीस लाखाहून अधिक महिला अपात्र आहे, ज्यांना आता योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळणार नाही. सरकारने चौदाव्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही, परंतु लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट तारखेनुसार महिलांना चार सप्टेंबरपासून चौदावा हप्ता वितरित केला जाणार आहे. ज्या महिलांना रक्षाबंधन निमित्त जाहीर करण्यात आलेल्या योजनेचा तेरावा हप्ता मिळाला नाही त्याच महिलांना चौदाव्या हप्त्यात तीन हजार रुपये मिळतील अशी घोषणा सरकारने केलेली आहे. यातच महिलांना पंधराशे ते तीन हजार रुपयाचा लाभ देखील मिळणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता जाहीर झाल्यानंतर महिला योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन हप्त्याची स्थिती तपासू शकता. जर महिलांना ऑनलाईन तपासणी करणे शक्य नसेल तर बँकेत जाऊन हप्त्याची स्थिती तपासू शकता. तुम्हाला चौदाव्या हप्त्याची लाभार्थी यादीमध्ये नाव पाहायचे असेल तर सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार आहे.
तिथे तुम्ही चौदाव्या हप्त्याची स्थिती तपासू शकता. लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. या संदर्भात कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. लवकरच हा हप्ता महिलांच्या बँक खात्यात येणार असे आश्वासन सरकारतर्फे देण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजना सध्या एक चर्चित विषय बनली आहे. या योजनेमध्ये झालेल्या गैरव्यवहारामुळे सरकारने अर्जाची पुन्हा एकदा तपासणी सुरू केलेली आहे. या तपासणीमुळे अनेक अपात्र अर्ज रद्द केले जात असून नुकतीच एक नवीन अपात्र यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तुमचे नाव यादीत आहे का हे तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही पात्र असून तुमचे नाव चुकून या यादीत आले असेल तर
तुम्हाला योग्य ती कारवाई करता येते. योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सरकारने कठोर पावले उचललेली आहे. काही अर्जदारांनी चुकीची माहिती देऊन योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा तक्रारी समोर आलेल्या आहे. सरकारचे म्हणणे आहे की खऱ्या गरजू महिलांनाच योजनेचा लाभ मिळायला हवा. सरकार आता प्रत्येक अर्जाची नव्याने पडताळणी करत आहे. जर तुम्हाला योजनेचा लाभ कायमस्वरूपी घ्यायचा असेल तर तुम्हाला योजनेच्या अटींचे पालन करणे आवश्यक आहे. योजनेची अंमलबजावणी पारदर्शकपणे सुरू आहे, त्यामुळे पात्र महिलांनी चिंता करण्याची काहीही गरज नाही. लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात चौदावा हप्ता येणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.